कल्याणपूर्वेतील चक्की नाका परिसरात मराठा समाजाचे रास्ता रोको आंदोलन म्हणून जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणातील सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेश अंमलबजावणीसाठी राज्यभरात रास्ता रोकोची हाक दिली आहे याच पार्श्वभूमीवर कल्याणपूर्व येथील चक्की नाका परिसरात मराठा समाजाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले मात्र यावेळी पोलिसांनी या, या कार्यकर्त्यांना रास्ता रोको करू दिला नाही आहे यावेळी कार्यकर्त्यांनी सरकार जोरदार घोषणाबाजी केली आहे आरक्षण मिळाले नाही तर येणाऱ्या काळात यापेक्षा मोठे आंदोलन करू असं आंदोलकांनी सांगितलंय ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज आणि तिन्ही वेळा हायकोर्ट आरक्षण टिकतं तो सुप्रीम कोर्टा टिकत नाही आणि आता इतिहास होणार आहे याची आम्हाला आणि आमच्या नेत्याला खात्री आहे त्याच्यामुळे आम्ही ठरवलेलं आहे आता आमचं नेते फक्त एकच फक्त धनंगे पाटील ते जे सांगतील तेच धोरण आणि ते आणतील तेच धोरण बाकी कुठले आम्हाला पाणी गरज नाही आता आम्ही कोणत्या नेत्याला मानत नाही आहे कोणत्या सरकारला आमचं सरकार फक्त धनंगे पाटील सरकार कारण त्यांनी ठरवलेलं आहे त्याप्रमाणे होईल त्यांच्या आदेशाप्रमाणे आज शांतता आंदोलन करतो आहे त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे सगळे स्वर याची अंमलबजावणी शंभर झालीच पाहिजे तो मुद्दा होत नसेल तर आम्हाला आरक्षण मंजूर नाही आहे तुम्ही कुठले किती असेल तर आम्हाला काही गरज पाहिजे नाही आहे आम्ही आता सांगतो तुमचं आरक्षण संपूर्ण फसवू आहे हे तुम्हाला दोन तीन समज समजेलच फक्त एकच वेळेस वर पण लावून देणार आम्ही आणि जो पण आम्हाला सगळं मुद्दा आम्हाला म्हणजे होत नाही आहे तो पण आंदोलन हे चालूच राहणार आहे आधी सुरुवात आहे फक्त एकोणतीस नंतर एकोणतीस नंतर हे आंदोलन होईल पण ते शांततेमध्ये असेल कुठल्या पे हानी होणार नाही कुठल्या त्रास होणार नाही आणि चॅलेंज दिलेलं आहे कोर्टामध्ये आणि अजूनही चॅलेंज आहेत जसे गुणवत्ते सदर सगळे माणसं आजही याच्या तयारीमध्ये आहेत आणि हे कोर्टात गेलेत आणि आम्हाला काय गॅरंटी आहे की हे पुढं फेल होणार आरक्षण तर आम्हाला